नमस्कार, बातमीपत्र बार्शी तालुक्यातील गौडगावमधून. गौडगाव ग्रामपंचायत शिपाई पदावरून सेवानिवृत्त श्री धर्मराज देवराज सोनवणे यांनी तब्बल 35 वर्ष गौडगाव ग्रामपंचायत येथे सेवा दिली. त्याबद्दल त्यांचा गौडगाव ग्रामपंचायत तर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक सय्यद व सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी राहुल गुरव, DR news.
Devrao Sonawane आज हे ग्रामपंचायतीच्या सेवा यातून आज मुक्त होणार आहे. तरी त्यांना गौडगाव ग्रामस्थाच्या वतीनं मी पुढील आयुष्य सुखसमाधानी, आरोग्य, धनसंपदा जावो, त्यांच्या इच्छा पूर्ण हो, एवढंच मी त्यांना देऊ शकतो. आणि त्यांनी कैलासवासी आगतरावांच्या काळापासून ते आत्ताचे पहिलीकर मॅडमच्या काळापर्यंत काम केलेलं आहे. आणि आम्ही लहान असताना सुद्धा आम्ही बघत होतो काम करण्याची पद्धत की किसनांना आणि धर्मा म्हणजे ही सर्जा राजाची जोडी असायची गोडगावची. त्यांना कुणीच गोडगावमध्ये असं आरोग्य बोललं पण ते प्रेमातून बोलत होते सगळे लोक. जसं काय त्यांनी कधीच मला दोघांनी कधीच राग मानला नाही की मला लोक माझ्या वयाचे पोर मला आरोग्य बोलतील असं कधीच म्हणलं नाही त्यांनी. कारण ते काम करण्याची पद्धत असायची त्यांची. एखाद्या दिवस रागावलं तर ते सगळ्यांना समजून घ्यायची. कारण इतक्या मोठ्या गावामध्ये काम करत असताना बऱ्याच अडचणी निर्माण होऊ शकतात, कारण आम्ही डोळ्याने बघितलेले आहे. तरी त्यांनी कुणाचाही मनामध्ये राग न ठेवता अखंड सेवा दिली या दोघांनी. त्याच्यामुळं आणि त्यांना आता काम करायला इतके दिवस काम केले, त्याच्यामुळे त्यांना आता कामच करावं लागते, कारण त्यांचं सवय आहे काम करण्याची. आणि आम्ही ज्यावेळेस लहान असताना गोडगावमध्ये पहाटे पाणी सोडायचं, त्यावेळेस पाणा वाजवायचा आहे पाणी सोडण्याचा. त्यावेळेस आम्हाला कळायचं की धर्मा आणि अण्णा हे दोघं कोणत्या आलेले आहेत पाणी सोडायला. कारण त्यावेळेची आठवण पुन्हा आम्हाला मिळणार नाही, कारण त्यावेळेचं पाना आणि त्यावेळेचा अण्णा आणि त्यावेळेचा धर्मा हे आम्हाला दिसणार नाही कारण या ग्रामपंचायतीमध्ये. कारण ज्या लोकांनी यांचं जीवन बघितलंय त्या लोकांनी खरंच यांच्यावरती प्रेम करावं लागणार आहे. कारण कमी पगारीमध्ये आपलं कुटुंब चांगलं जगवणं, कमी पगारामध्ये या ग्रामपंचायतीमध्ये काम कोण करत नसतं, पण एक आपल्या गावचं काहीतरी देणं लागते म्हणून या दोघांनी आपली सेवा मनोभावे केली.
आज म्हणजे 30 तारखेलाच सेवानिवृत्त आपले धर्मराज सोनवणे झालेले आहे. गेल्या महिन्यामध्ये किसनांनाही सेवानिवृत्त झालेले होते. धर्माचं काम ही आपल्याला सर्वांना माहीत आहे की दररोज सकाळी 5 वाजता उठून सगळ्या गावात पाणी सोडणे, प्रत्येक गल्लीला जाणे, कुठल्या गल्लीत पाणी कमी आहे, कुठल्या गल्लीत जास्त आहे ही पाहणे आणि ह्याच्यातनं गावाला सेवा देणं ही खूप त्यांनी नोकरी असेल, आपल्या सगळ्याच्या बघण्यातनं त्यांची नोकरी असेल, पण ह्यांनी खूप चांगलं काम आपल्या गावामध्ये केलेलं आहे. आपलं गाव खूप मोठं आहे. मोठं असताना सध्या आपली लोकसंख्या बी भरपूर आहे आणि आपला गावचा विस्तार हा वाढलेला आहे. म्हणजे आता आपण जवळचंच उपळं बघितलं तर विस्तारानं ही लहान आहे उपळं, म्हणजे त्या उपळ्यामध्ये फिरत असतानाही लहान लहान गल्लीबोळ आहे, पण आपलं गाव हे वसरलेलं आहे. म्हणजे बाहेरचा लांबचा माणूस आला तर आपल्या गावाला म्हणतो की तालुक्याचं गाव आहे ते, पण असं आपलं गाव वसरलेलं आहे. त्या ठिकाणी 40 एक 30-35 वाल आहे ते, त्या वालला दररोज पाणी सोडणं, कुठल्या वालला कमी आलं, कुणाच्या लोकांच्या तक्रारी असते त्या, कोण लोक उरपाट्या बोलतोय, कोण लोक त्याला शिव्यासाठी देते ती सर्व मात करून आतापर्यंत ह्या दोघांनी अण्णा नवे असेल आणि धर्मानं सध्या ही काम खूप चांगलं केलेलं आहे. आज मी धर्माला ज्यावेळेस फेटा बांधला त्यावेळेस मला वाटत नाही की ती एवढं वय झालं असेल, पण ही वय ही चेहऱ्यावर नसतं, त्यांच्या तारखेवर न कळून येत असतं. पण धर्माचं खूप चांगलं काम आहे. काय असलेल्या तात्विक काय गोष्टी कुणाला आवडल्या असलेल्या, कुणाला नसलेल्या, काय धर्माचा कुणाला राग आला असेल, पण ही सर्व करीत असताना ही ग्रामपंचायत कर्मचारी असतात, त्यांना सुख दुःख येत असते. पण मी सर्व कर्मचाऱ्यांना ग्रामपंचायत एक सांगतो की आपण ज्यावेळेस ग्रामपंचायतमध्ये पाऊल ठेवतो त्यावेळेस आपण कर्मचारी, सरपंच, ग्रामसेवक ह्याला आपण सर्वांनी एकत्र होऊन आपलं काम करायचं असते. गाव पातळीवर ज्यावेळेस आपण आपल्या ज्यावेळेस ग्रामपंचायतीच्या बाहेर आपण पाऊल ठेवतो त्यावेळेचा विषय काय असतो, पण आपल्या नैतिकतेची बाजू बी असते की आपण किती इमानदारीने वागतो, किती चांगलं काम करतो, ही तुम्हालाच माहीत असते. ही काय जग जाहीर सांगायचं नसतंय, आपल्याच मन अंतकरणाला विचारून आपण काम करायचं असतंय. आणि खूप चांगलं काम केलेलं आहे आणि धर्माला भविष्यात चांगलं सुख समाधान येवो, दोघांचं बी किसनांनाचं बी धर्माचं बी कुटुंब सुखी राहो, ही मी गावाच्या वतीनं, ग्रामपंचायतीच्या वतीनं मी त्यांना त्यांचा आभार मानतो. आणि